नो मी औरंगाबादवरून बोलते. मी माऊली गृहउद्योग सिल्लोड की ज्या अंजलीताई तामटे यांचं आहे, त्यांच्याकडे वाती बनवण्याचा गृहउद्योग आहे. समईवात, फुलवात आणि वस्त्रमाळ हा अतिशय सोप्या पद्धतीचा, ज्या महिला बाहेर जाऊन काम करू शकत नाही पण त्यांना कामाची गरज आहे, अशा महिलांनी याच्यामध्ये भाग घ्यावा. मालाची देवाणघेवाण अतिशय व्यवस्थित आहे. मी स्वतः त्यांच्या ऑफिसला भेट जाऊन हे वस्त्रमाळ बनवण्याचं काम घेतलेलं आहे. ताई खूप समजून सांगतात. मालामध्ये देण्याघेण्यामध्ये कोणतेही अडचण येत नाही. पेमेंटही वेळेवर करतात. तरी ज्या महिलांना कामाची करण्याची गरज आहे त्यांनी नक्की या माऊली गृहउद्योग सिल्लोड यांच्यामध्ये भाग घ्यावा व आपले काम सुरू करावे. कोणत्याही प्रकारची फसवणूक वगैरे नाही आहे. मी स्वतः ऑफिसला भेट दिलेली आहे.